अक्कलकोट येथे वंचित बहुजन आघाडीचे युवा एल्गार सभा पार पडली यावेळी वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर हे उपस्थित होते या सभेसाठी भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या उत्साहात सामील झाले होते आता जेव्हा फडणवीस साहेबांनी महाराष्ट्रावर बॅनर लावले होते तेव्हा रोहित दादा, दादा पवारांनी त्याच्यावर आक्षेप घेतला होता की याचे पैसे कुठून आले मग बावनकुळे साहेबांनी उत्तर दिलं की त्याचे पैसे कुठनं आले अरे आम्हा सर्वांना माहिती आहे की भाजपनी आणि राष्ट्रवादीनी महाराष्ट्र लुटून खाल्लाय आम्हा कोणाला प्रश्न नाही पडला पैसा कुठं आलाय आम्हाला माहिती आहे जनतेचाच पैसा लुटून खाल्लाय आमचा प्रश्न हा होता की भाजप राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस एकनाथ शिंदे यांची शिवसेना उद्धव ठाकरेंची शिवसेना हे मराठा आरक्षणाबद्दल त्यांची भूमिका जाहीर नाही करत आहे देवेंद्र फडणवीस एका बाजूला म्हणतात की ओबीसीचा भाजपचा डीएनए हा ओबीसीचा आहे देवेंद्र फडणवीस म्हणतात की भाजपचा ओबीसीचा डीएनए आहे पण तरी मराठांना ओबीसीच्या कोट्यामधनं आरक्षण देणारे देवेंद्र फडणवीसच होते कागदावर तरी दुसऱ्या बाजूला आपण समजून घेतलं तर मराठा आरक्षणाला प्रत्येक पक्ष पाठिंबा देतोय पण ते ओबीसीच्या ताटा म्हणणं जात आहे ह्याच्याबद्दल कोणी बोलायला तयार नाही आणि ह्याच पार्श्वभूमीवरती तुम्हाला दिसेल की वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे जे हे ठामपणे म्हणतो की मराठ्यांना गरीब मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे पण ओबीसीच्या ताटाला कोणत्याही प्रमाणात धक्का लागला नाही पाहिजे ही भूमिका घेणारा एकमेव पक्ष आणि ने एकमेव नेता म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर